नमस्कार, आपण पाहतात पंढरी संचार न्यूज चॅनल. तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा गाठीभेटी संपर्क दौरा आज प्रभाग क्रमांक 1, 5 आणि 7 मध्ये अत्यंत उत्साहात पार पडला. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांबरोबर डॉक्टर प्रणिता भालके यांनी घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधला. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या सकारात्मक प्रतिसादामुळे या दौऱ्याला विशेष ऊर्जा मिळाल्याचे चित्र दिसून आले. दौऱ्यादरम्यान प्रभागातील विविध वाड्या गल्ल्यांमध्ये नागरिकांनी स्वागत केले. अनेक ठिकाणी महिलांनी, ज्येष्ठांनी आणि तरुणांनी पुढाकार घेऊन उमेदवारांना समर्थन दर्शवले. नागरिकांकडून मिळणाऱ्या या प्रतिसादामुळे तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे बळ अधिक मजबूत होत असल्याचे दिसून येत आहे. यावेळी प्रणिता भालके यांनी नागरिकांना आगामी विकासासंदर्भात माहिती देत पारदर्शक आणि जनहिताचे प्रशासन देण्याचे आश्वासन दिले. येणाऱ्या निवडणुकीत तीर्थक्षेत्र विकास आघाडीला नागरिकांचा वाढता पाठिंबा दिसत असून या गाठीभेटी दौऱ्यामुळे प्रभाग क्रमांक 1, 5 आणि 7 मध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे.